नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे तालुक्यातील मोहाडी प्र.डांगरी गावात मध्यरात्री स्मशानभूमीत अघोरी पूजा मांडण्यात आली होती. मात्र एका शेतकऱ्याला जाग आली. त्याला स्मशानभूमीत संशयास्पद हालचाली दिसल्या. त्याने त्या ठिकाणी बॅटरी चमकवल्यानंतर अघोरी पूजा करणारे पसार झाले. घटनास्थळावर मान कापलेला बोकड व पाय बांधलेल्या दोन कोंबड्या आढळल्या आहेत. तसेच पूजेसाठी शेकडो लिंबूंचा वापर देखील करण्यात आला आहे. या घटनेनंतर मोहाडी प्र.डांगरी गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अघोरी पूजा करणारे नागरिक चारचाकी वाहनाने आले होते, अशी माहिती समोर आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
हो, धुळ्यासारख्या शहरामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाचं, प्रबोधनाचं, प्रचाराचं काम आम्ही गेली 35 वर्ष सलगपणे करतोय. आणि असं असताना आणि जादूटोणा विरोधी कायदा डिसेंबर 2013 पासून महाराष्ट्रात लागू झालेला असताना देखील असा प्रकार घडणं हे एका अर्थाने आमच्या संघटित कामाची मर्यादा लक्षात घेणारं पण आहे आणि दुसऱ्या बाजूला समाजाचं आकलन याबद्दलचं जे विस्तारलं पाहिजे होतं, व्हायला पाहिजे होतं व्यापक, ते झालेलं नाही याचं पण ते लक्षण आहे. आणि तिसरी गोष्ट की याच्यासाठी जास्त जबाबदारी ज्या कल्याणकारी सरकारची आहे, मग ते सत्ताधारी लोकप्रतिनिधी असो किंवा प्रशासनातले प्रशासकीय अधिकारी असो, की ज्यांची जबाबदारी आहे की या ठिकाणी सर्वसामान्य माणसांचं जगणं सुकर सुरक्षित करणं आणि त्यामध्ये अंधश्रद्धेचा प्रकार जो आपल्या विकासातला अडथळा आहे तो दूर करणं आणि तो दूर करण्यासाठीचा पुढाकार घेणं हे आपल्याकडं होताना दिसत नाही. उलट पक्षी सध्याच्या सामाजिक राजकीय वातावरणामध्ये अंधश्रद्धेचा पुरस्कार करून लोकांना प्रभावित करण्याचा, भयभीत करण्याचा आणि आपल्या स्वार्थ साधण्याचे प्रयत्न होत आहेत, हे दुर्दैवी आहेत. आणि म्हणून आत्ता जे प्रकरण घडलंय धुळे तालुक्यातल्या सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, त्याच्याविषयी तक्रार दाखल झालेली असली तरी त्याबद्दलचा तपास करताना पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित जबाबदार जादूटोणाविरोधी कायद्याचा संदर्भ घेतलाच पाहिजे. दुसरं जे यामध्ये जो भीती आणि धाक तयार होतो याच्याबद्दल करणारे जे कोणी संबंधित आहेत, आम्ही ही मागणी करत आलोय महाराष्ट्रात गृहमंत्र्यांकडे आणि आताच्या मुख्यमंत्र्यांकडे परत ही मागणी करतो की जसं तुमच्याकडे हिस्ट्री शीटर असतात, तुमच्या शूटर की चोरी, किरकोळ चोऱ्या, दरोड्या घालणाऱ्यांची यादी असते, तसं युतीचं सरकार 95मध्ये आलं असताना उपमुख्यमंत्री आणि त्याकालीन गृहमंत्री राहिलेल्या गोपीनाथ मुंडे साहेबांनी अशा स्वरूपाचं परिपत्रक काढलेलं होतं आमच्या आग्रहाने, मागणीने, की प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा पद्धतीचे अघोरी अंधश्रद्धेचे बुवाबाजीचे प्रकार करणाऱ्यांची यादी त्या पोलीस स्टेशनमध्ये असली पाहिजे आणि त्यांच्या संदर्भातली माहिती गोपनीय शाखेकडे त्यांनी ठेवली पाहिजे, जेणेकरून असे प्रकार घडायला प्रतिबंध करण्यासाठी म्हणून आधीच त्या लोकांना सूचित केलं जाणं आणि त्यांच्यावर एक दबाव ठेवणं आवश्यक आहे. हे प्रकार टाळायचे असतील पुढच्या काळात तर यासाठी अशा पद्धतीच्या काही ठोस आणि धोरणात्मक उपाययोजना, तरतुदी करायला पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा आम्ही म्हणतो की 13 वर्ष आता झाली जादूटोणाविरोधी कायद्याच्या, 13 वर्ष पूर्ण होतील, त्यामध्ये त्याच्या नियम नियमावली अजून केल्या नाही, त्याच्या समित्या स्थानिक पातळीवर पोलीस स्टेशनपासून तर राज्य पातळीपर्यंतच्या समित्या गठीत झालेल्या नाही नवीन सरकारकडनं पुन्हा, आणि त्याची कार्यवाही करण्यासाठी जो आवश्यक तरतुदी आहेत बजेटरी पण सामाजिक न्याय विभागात त्या केल्या जात नाही, हे दुःखद आहे. त्या ही मागणी या निमित्ताने मी नोंदवतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.